नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हॅलो सगळ्यांना. बघा, आज आपण एक नवीन बॅच लॉन्चिंग सेशन जे आहे तर ते बघत आहोत. ती बॅच असणार आहे कंबाईन FOUNDATION BATCH four. तर आपण दोन हजार पंचवीसची जी काही गट ब आणि गट क ची जी काही पूर्व आणि मुख्य परीक्षा होणार आहे तर त्यासाठी कंबाईन FOUNDATION BATCH four जी आहे तर ती आपण आज लॉन्च करत आहोत. तर बघा मित्रांनो, हे याचं लॉन्चिंग सेशन असणार आहे. यामध्ये काय काय गोष्टी असतील काय काय नाही हे तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला दाखवले जाणार आहे. ठीक आहे, तर बॅच कशी जॉईन करायची कशी नाही त्याबाबत सगळं मार्गदर्शन केलं जाणार आहे. सर्वप्रथम तीन बॅचेस ज्या आहेत तर त्याला तुम्ही उत्तुंग प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता बॅच कशी जॉईन करायची कशी नाही याबाबतचं हे सेशन आहे कंबाईन FOUNDATION BATCH four. तर ही बॅच ॲक्च्युली आपण उद्या सुरू करणार होतो, पण उद्या आपल्या दोन बॅचेस सुरू होणार आहे कंबाईनर राज्यसेवा, त्यामुळे या बॅचचे ॲडमिशन आजपासूनच आपण सुरू करतोय. आपल्या ॲप्लिकेशनवर सात वाजेपासून ॲडमिशन जे आहे तर ते सुरू होऊन जातील. तर बघा मित्रांनो, बॅचमध्ये ॲडमिशन कसं घ्यायचं किंवा बॅचमध्ये काय काय मिळणार आहे त्याबाबतचं हे सेशन आहे. बऱ्यापैकी मुलं जॉईन झालेले आहे, बघूया आता सुरू करूया. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, ही जी बॅच असणार आहे कंबाईन FOUNDATION BATCH four, तर हिचं स्वरूप काय आहे हे सुरुवातीला समजून घेऊ. तर यामध्ये प्रिलिमचे जे काही आपले जी एसचे सब्जेक्ट आहे तर त्याचं तुम्हाला प्रॉपर तुमची तयारी जी एसची करून घेतली जाणार आहे. आता जी एसचे जे सगळे सब्जेक्ट आहे, म्हणजे काही मुलांचं कसं असतं की चालू घडामोडी आहे का, त्याचबरोबर पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला मॅथ्स अँड रिझनिंग आहे जी एस व्यतिरिक्त, तर त्याची सुद्धा चालू घडामोडीची सुद्धा तयारी जी आहे ती या बॅचच्या माध्यमातून तुमची करून घेतली जाणार आहे. जशी आपली पूर्व परीक्षेची तयारी होईल तसं आपलं मेन्सचा जो पेपर टू आहे, पेपर दोन जो आहे तर त्याचा पण बऱ्यापैकी सिलेबस जो आहे तो आपला कव्हर होणार आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पुढे जाऊन जशी तुमची पूर्वपरीक्षा होऊन जाईल त्यानंतर आपण मेन्सचे मराठी आणि इंग्रजी विषयाचे लेक्चर सुद्धा सुरू करणार आहोत. त्याचबरोबर बघा, या बॅचमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूचं सुद्धा गायडन्स दिलं जाणार आहे. आपल्या अभ्यास मित्राचे दोन टीचर ऑलरेडी पी एस आयच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये सध्या ट्रेनिंग घेत आहे, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला इंटरव्ह्यूचं गायडन्स जे आहे ते उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर प्री मेन्स आणि इंटरव्ह्यूची तयारी जी आहे तर ती तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे. आता सुरुवातीला आता ही बॅच आपण सुरू करतोय तर या बॅचमध्ये डायरेक्ट तुमचं जी एस आणि जे काही अदर मॅथ्स रिझनिंग हे सब्जेक्ट डायरेक्ट सुरू होणार आहे, कारण आपल्या समोर आता प्रिलिम्स आहे, नोव्हेंबरमध्ये ग्रुप बीची ॲडव्हर्टाईज सुद्धा आलेली आहे, तर प्रिलिमचा सिलेबस आतापासून आपण सुरू करणार आहे. आता ज्या मुलांना समजून घ्या की मेन्सचा एखादा सब्जेक्ट जो आहे तो प्रिपेअर करायचा असेल तर त्यासाठी संपूर्ण प्री मेन्स सगळ्यांचे आपण रेकॉर्डेड सेशन सुद्धा या बॅचमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. म्हणजे एखाद्याला मेन्स पासून तयारी सुरू करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण लाईव्ह लेक्चर जे आहे ते आता आपण सध्या प्रीच्या दृष्टीने लाईव्ह लेक्चर जे आहे ते सुरू करणार आहोत. तर बघा, आता ही जी बॅच असणार आहे या बॅचची फी काय असणार आहे, तर प्री मेन्स इंटरव्ह्यू सगळ्यांचं गायडन्स जे आहे ते दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळणार आहे. एवढंच नाही तर यावर सुद्धा डिस्काउंट जे आहे तर ते तुम्हाला मिळणार आहे. मग डिस्काउंट जे असणार आहे ते फक्त पहिले शंभर विद्यार्थ्यांसाठी असेल. बघा, तुम्ही बघितलं असेल थ्री पॉईंट ओ बॅच जी आहे तर ती सुरुवातीला दोन हजार नऊशे नव्याण्णव मध्ये होती, पण आता जर ती तुम्ही परचेस करायला गेले तर त्या बॅचची फी तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये तुम्हाला ऍप्लिकेशनवर बघायला मिळेल. तर सेम या बॅचची फी दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे आणि यावर सुद्धा डिस्काउंट उपलब्ध असणार आहे. ते पुढे जाऊन आपले टीचर्स तुम्हाला सांगतील की ते डिस्काउंट कसं मिळवायचं कसं नाही. यानंतर मारुती सर तुम्हाला या बॅचमध्ये जो काही कोर सिलेबस आहे त्या व्यतिरिक्त अजून काय मिळतील याबाबतची माहिती मारुती सर तुम्हाला देतील.
चला तर या ही जी काही बॅच आहे आपली FOUNDATION BATCH आहे, या FOUNDATION BATCHमध्ये तुम्हाला आणखी कोणत्या कोणत्या बॅचेस मिळणार आहेत आणि त्या बॅच तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत, लक्षात घ्या. जर तुम्ही ही FOUNDATION BATCH घेतली तर तुम्हाला त्या FOUNDATION BATCHमध्ये हे पाच कोर्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळून जातील, लक्षात घ्या. आता जर आपण बघितलं आपली एकवीस हजार प्लस पी वाय क्यूची ही बॅच आहे आणि या एकवीस हजार प्लस पी वाय क्यूच्या बॅचची जवळपास फी जर आपण बघितली तर एकोणीसशे म्हणजे दोन हजार रुपये त्या ठिकाणी फक्त एका बॅचची फी आहे. आणि आपण या FOUNDATION BATCHची फी किती ठेवली आहे तर दोन हजार नऊशे नव्याण्णव ठेवले, म्हणजे तुम्ही बघू शकता की तुमचा याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर बघा पाच हजार पाचशे plus P Y Q batch आहे, म्हणजे मराठी व्याकरणाची की आजपर्यंत आयोगाने विचारलेले प्रश्न आहेत त्याची सुद्धा बॅच तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. ती एक बॅच जर घ्यायची म्हणजे ती त्याची किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर टेस्ट सिरीज असेल याच्यामध्ये, स्टेट बोर्डची बॅच असेल, म्हणजे बघा सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे स्टेट बोर्ड. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत तयारी करत असताना स्टेट बोर्ड सुद्धा महत्त्वाचे आहेत, डायरेक्ट प्रश्न तिथून तुम्हाला येताना पाहायला मिळतात. त्यामुळे आपण या बॅचमध्ये तुम्हाला स्टेट बोर्डची सुद्धा बॅच फ्रीमध्ये देतो, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर नोट्स पॅक सुद्धा असतील. अभ्यास मित्र जे काही सर्व नोट्स आहे डिजिटल स्वरूपामधल्या त्या नोट्स तुम्हाला दिल्या जातील, त्या तुम्ही प्रिंट सुद्धा करून घेऊ शकता किंवा तुमच्या फोनमध्ये सुद्धा ते डाउनलोड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर असे एकूण पाच बॅच जे आहेत हे पाच बॅच तुम्हाला याच्यामध्ये फ्रीमध्ये मिळून जातील. आणि याची जर तुम्ही बेरीज केली तर लक्षात घ्या या बॅचच्या कोर्सपेक्षाही अधिक किंमत होईल, मात्र हे सगळं आपण काय करतो या बॅचमध्ये फ्रीमध्ये देतोय. ओके, तर यानंतर बाकीचं जे काही बॅचबद्दल इन्फॉर्मेशन असेल, बॅचची वैशिष्ट्ये नेमकी काय आहे ते मॅडम तुम्हाला सांगतील.
येस, गुड इव्हिनिंग सर्वांना. तर बघा, ही जी बॅच आहे तर अभ्यास मित्राचीच बॅच आम्ही का घेऊ, काय देता तुम्ही नक्की आम्हाला असं बॅचमध्ये की आम्हाला ही बॅच घ्यायला परवडेल किंवा पुरेल? तर पहिल्यांदा सगळ्यात आधी आपण क्वालिटी अँड अफोर्डेबल एज्युकेशन देण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो. मागच्या सहा वर्षापासून आपली ही लिगसी चालू आहे की आपण जे काही कंटेंट देतोय त्यामध्ये पहिली गोष्ट तर व्ह्यूजला मुलांना लिमिटेशन ठेवत नाही होत, ठीक आहे, की हे व्हिडिओ तुम्ही एवढ्याच वेळा बघू शकता, एवढेच तास बघू शकता, असं काहीच नाही. तुम्ही एकदा कोर्स घेतला, जेवढ्या व्हॅलिडिटीसाठी तो कोर्स घेतलाय तेवढ्या दिवस तुम्हाला एक लेक्चर दहा वेळा बघा, पाच वेळा बघा, हजार वेळा बघा, तुम्हाला लिमिटेशन्स नाहीयेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत. प्लस ही जी बॅच असणार आहे ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणार आहे, म्हणजे सर्व सिलेबस जो आहे तो तुम्हाला रेकॉर्डेड सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही बघाल तर पहिल्या बॅचचे जे रेकॉर्डेड लेक्चर आहेत, आधी जे बॅच झाली होती त्याचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला ऑलरेडी अवेलेबल करून दिले जातील. प्लस <clears throat> एखाद्याला एखादा वेगळा सब्जेक्ट करायचा असेल तो तो करू शकतो तयारी त्या सब्जेक्टची रेकॉर्डिंग मधून. प्लस लाईव्ह लेक्चर हे डेली असणार आहे, डेली तीन चार लाईव्ह सेशन्स असतील. या लाईव्ह सेशन्स मधून तुमची जी काही तयारी आहे सिलेबसची ती करून घेतली जाईल. या लाईव्ह कोर्सचं लाईव्ह क्लास जे होतात त्याची पण रेकॉर्डिंग अवेलेबल करून दिली जाईल. इन केस तुम्हाला लाईव्ह करता नाही आलं तर ती रेकॉर्डिंग तुम्ही बघू शकता. खूप सारे हाऊस वाईफ, जॉब करणारे वगैरे विद्यार्थी आपल्याकडे आहेत, सो त्यांना नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी की आपली जी टीम आहे ती नेहमीच किंवा आपला हा प्लॅटफॉर्म तुमच्या सिलेबसला प्रायोरिटी देतं. तुम्हाला कधीच असं दिसणार नाही की बॅच सुरू केली आणि बॅच मधला सिलेबसच कंप्लीट झाला नाही. एक वेळ आपण युट्यूब वरती लेक्चर घेणार नाही, पण ऍपमध्ये ज्या मुलांनी पैसे भरले त्यांना परिपूर्ण कंटेंट देण्याचा आपला प्रयत्न असतो. सो आपण सगळा सिलेबस कंप्लीट करतो, अप टू the mark आपण सगळा सिलेबस कंप्लीट करतो आणि तुम्हाला प्रॉपर सब्जेक्टचं सिलेबस वाईज लेक्चर कंटेंट तुमच्या परीक्षेच्या आधी अवेलेबल करून दिला जातो. तसंच जर मित्रांनो पाहिलं तर आपल्याकडे असं नाहीये की तुम्हाला काही डाऊट आला तर तुमच्यासाठी एक टीम असेल आणि त्यांच्याकडूनच तुम्ही डाऊट सॉल्व्ह कराल. टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर आपल्याकडे टेक्निकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी डेफिनेटली टीम आहे. बट तुम्हाला एखाद्या सब्जेक्टमध्ये जरी डाऊट आला, एखादी कॉन्सेप्ट जरी नाही आठवली तर डिरेक्टली त्या विषयाच्या शिक्षकाशी तुमचं बोलणं करून दिलं जातं. तुम्ही म्हटलात की मॅडम मला भूगोलातली ही कन्सेप्ट नाही समजली, सर मला मॅडमशी बोलायचंय, तर तुम्हाला डिरेक्टली मॅडम सोबत कॉन्टॅक्ट करून, माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करून दिला जाईल. सेम विथ एव्हरीवन, ठीक आहे. कोणत्याही शिक्षकाशी तुम्हाला डाऊट जर क्लिअर करायचे असतील तुमचा थेट संपर्क करून दिला जातो, जे की तुम्हाला दुसरीकडे कुठे मिळणार नाही. आणि जिथे मी तुम्हाला अफोर्डेबल एज्युकेशन सांगते तिथे लक्षात घ्या की आपली जी फी आहे तुम्ही इतर प्लॅटफॉर्मवर पाहिली असेल म्हणजे तीस हजार, पस्तीस हजार, पंधरा हजार, वीस हजार अशा फीस तुम्हाला दाखवतात, ठीक आहे. आणि त्यामध्ये पण खूप साऱ्या कंप्लेंट्स राहतात की सिलेबस कंप्लीट होत नाही, बट आपलं असं नाही, आपली प्रायोरिटी ही सिलेबसला आहे. फी ही अत्यंत कमी आहे की जी प्रत्येक विद्यार्थ्याला परवडली पाहिजे, त्यात पण आपण डिस्काउंट ठेवलेला आहे, ठीक आहे. तर प्रॉपर असं स्केड्यूल असतं. तुम्ही जेव्हा बॅच जॉईन कराल तुम्हाला दर महिन्याचं टाइम टेबल दिलं जातं, किती वाजता कोणतं लेक्चर असेल हे आधीच तुम्हाला समजतं. एक महिन्याचं स्केड्यूल जे आहे ते कंटेंटमध्ये अपलोड केलं जातं, त्यावरून तुमचं प्रिपरेशन कसं होणार आहे ते तुम्हाला अंदाज येईल. ठीक आहे. सो बेसिकली ही आपल्या बॅचची वैशिष्ट्ये आहेत आणि या गोष्टी तुम्हाला बॅचमध्ये असणार आहेत, म्हणून तुम्ही आपली बॅच घेतली पाहिजे. मेंटॉरशिप तर आहेच आहे. तर ह्या आपल्या पीडीएफ नोट्स आहेत, दर्जेदार अशा पीडीएफ नोट्स ज्याची रिव्हिजनसाठी तुम्हाला खूप जास्त मदत होते, ज्यामध्ये चालू घडामोडीचं इयरबुक असेल, राज्यघटनाच्या नोट्स असतील, अर्थव्यवस्थेच्या नोट्स असतील, महाराष्ट्राचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, आधुनिक <clears throat> त्यानंतर भारताचा भूगोल, ठीक आहे, किंवा इव्हन जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये सायन्सच्या नोट्स सुद्धा ऍड होणार आहेत. तिथे काही नोट्स तुम्हाला दिसत नसतील, जसं की विज्ञानमध्ये बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री झाल्या, एन्व्हायरमेंट झाल्या, एन्व्हायरमेंटचं थोडंसं मेन्सला तुम्हाला लागतं सब्जेक्ट, ठीक आहे, कंबाईनला. त्यानंतर बाकी ग्रामरचं झालं, ह्या सुद्धा नोट्स यामध्ये अवेलेबल होऊन जातील आणि त्या तुम्हाला तुमच्या बॅचमध्ये मिळणार आहेत. तर ही आपल्या बॅचची काय आहेत, वैशिष्ट्ये आहेत. त्या नोट्स तुम्ही झेरॉक्स सुद्धा करू शकता. ठीक आहे. तर आपल्या बॅचचा अजून एक फायदा असा आहे की आम्हाला परीक्षेसाठी कितपत या बॅचचा फायदा होईल, तर मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये आपल्या जेवढ्या पण बॅच आजपर्यंत झालेल्या आहेत त्या बॅचमधून पासष्ट पेक्षा जास्त प्रश्न विथ प्रूफ आपण दरवेळी दाखवतो तुम्हाला की किती प्रश्न आले होते. गटकची नुकतीच पूर्व परीक्षा झाली होती, त्यात सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं विथ प्रूफ की बॅचमध्ये जे शिकवलं जातं त्यातून परीक्षेला येणारे प्रश्न कंप्लीट होतात का, ॲज it is गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. सो पुढच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा डेफिनेटली आपल्या बॅचमधून सिक्स्टी फाईव्ह प्लस काय सेव्हन्टी प्लस क्वेश्चन्स येणार आहेत, तर म्हणून तुम्ही ही बॅच जॉईन केली पाहिजे. ठीक आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण यानंतर या बॅचमध्ये कोणकोणता सब्जेक्ट शिकवणार आहे तर हे इथं बघणार आहोत. तर बघा, हर्षाली मॅडम तुम्हाला या बॅचमध्ये भूगोल विषय शिकवणार आहे. त्याचप्रमाणे हर्षाली मॅडम या बॅचमध्ये गणित हा विषय शिकवणार आहे आणि फिजिक्स केमिस्ट्री जे आहे विज्ञानामधलं, तर physics plus chemistry Harshali madam शिकवणार आहे. प्लस हर्षाली मॅडम एकवीस हजार पी वाय क्यू जी आपली सिरीज आहे तर त्यामध्ये या विषयांचे पी वाय क्यू देखील कव्हर करणार आहे. त्याचबरोबर स्टेट बोर्डचे जे लेक्चर असतील तर त्यामध्ये सुद्धा हर्षाली मॅडमचे लेक्चर तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर मारुती सर तुम्हाला इतिहास शिकवणार आहे. मग इतिहासाचे एकवीस हजार P Y Q Maruti sir घेतील. यामध्ये आपला महाराष्ट्राचा भूगोल विषय कंप्लीट झालेला आहे आणि आपण आधुनिक भारताच्या इतिहासाकडे सध्या आपली वाटचाल सुरू आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर इथं मारुती सर परीक्षेच्या अगोदर अतिसंभाव्य प्रश्न तुमच्याकडून करून घेणार आहे. ठीक आहे, अतिसंभाव्य प्रश्न. त्याचबरोबर मी तुम्हाला या बॅचमध्ये करंट अफेअर्स, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि बायोलॉजी, तर हे विषय माझ्याकडे तुमचे जे काही सगळे विषय असणार आहे, तर current affairs, polity, economics, biology. त्याचबरोबर नेहा मॅडम मराठी आणि इंग्रजी व्याकरण, तर जे काही व्याकरण आहे तर ते सगळंच नेहा मॅडमकडे आहे. म्हणजे तुमचा पेपर एक जो आहे असणार आहे मुख्य परीक्षेचा, त्याचं प्रिपरेशन नेहा मॅडम तुमच्याकडून करून घेणार आहे. आणि पूजा मॅडम तुम्हाला बुद्धिमत्ता हा विषय शिकवणार आहे. बुद्धिमत्ता हा विषय पूजा मॅडम तुमच्याकडून प्रिपेअर करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही टीम आहे आपली. या टीमचे तुम्ही यूट्यूबवर डेमो लेक्चर वगैरे किंवा डेलीचे लेक्चर बघतच असाल, तर ही जी टीम आहे ही तुम्हाला शिकवणार आहे. प्रॉपर सगळे वेल एज्युकेटेड आणि वेल एक्सपिरियन्स असणारी टीम जी आहे ती तुम्हाला इथं मिळालेली आहे. यानंतर आता जी आपली फी मी तुम्हाला दाखवली दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये, तर या फीमध्ये डिस्काउंट कसं मिळवायचं हे तुम्हाला मारुती सर सांगतील. पण त्या अगोदर जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल, समजून घ्या, तर हे दोन मोबाईल नंबर आहे आपले, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कशाशीही संबंधित, टेक्निकल म्हणा किंवा अभ्यासात म्हणा, तर त्यावर तुम्ही कॉल करू शकता. आता तुम्हाला इथं मारुती सर सांगतील की कशा प्रकारे फीमध्ये डिस्काउंट मिळवायचं.
तर मित्रांनो, ही ज्या या बॅचची जी काही फी आहे आपली ती आहे तीन हजार रुपये, दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे, लक्षात घ्या. आणि त्यातही तुम्ही काय करू शकता तर ॲडिशनल दहा टक्के डिस्काउंट मिळू शकता. प्रत्येक टीचरचे कुपन कोड जे आहेत ते बनवलेले आहेत. तुम्हाला ज्या टीचरचा कुपन कोड अप्लाय करायचा आहे तुम्ही त्या टीचरचा कुपन कोड अप्लाय करू शकता. बघा इकडे हर्षाली मॅडमचा हर्षाली टेन या नावाने कुपन कोड आहे. त्याचबरोबर माझा इकडे तुम्हाला M W one zero one नावाचा कुपन कोड दिसेल. चैतन्य सरांचा सी जे लाईव्ह दिसेल. त्यानंतर नेहा मॅडमचा नेहा टेन आहे. पुढे पूजा मॅडमचा पूजा टेन. ओके, तर हे जे काही कुपन कोड आहेत आपले आणि ते कुपन कोड तुम्हाला अप्लाय केल्यानंतर दहा टक्के इन्स्टंट डिस्काउंट आपल्या ह्या बॅचमध्ये मिळून जाणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, किंवा जर समजा काही अडचण येत असेल की कसं अप्लाय करायचं तर ते ते सुद्धा आपण त्या ठिकाणी बघूया तिकडे की बघा डिस्काउंट मिळवण्यासाठी कुपन कोड कसा अप्लाय करावा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे तर ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. प्ले स्टोअरवर जाऊन अभ्यास मित्र नावाचं आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते इन्स्टॉल करा आणि ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर वगैरे टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इकडे होम, बॅचेस, स्टोअर नावाचं वगैरे ऑप्शन दिसेल. स्टोअरवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला बॅचेस दिसायला लागतील. आता ही जी काही आपली कंबाईन गट ब आणि गट क पूर्व परीक्षेची जी काही FOUNDATION BATCH आहे त्या बॅचवर क्लिक करा आणि मग खाली तुम्हाला इकडे बाय नावचं ऑप्शन येईल. ओके, आणि मग पुढे काय करायचं आहे, बाय नाववर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे have a coupon code apply here नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावर टॅप करा आणि मग इकडे तुम्हाला कुपन कोड जे आहे ते मागेल. ज्या टीचरचा तुम्हाला कुपन कोड टाकायचा आहे त्या टीचरचा तुम्ही इकडे टाकू शकता आणि इकडे अप्लाय करायचं आहे तुम्हाला. आणि अप्लाय केल्यानंतर ॲटोमॅटिक जी काही फी आहे ती इन्स्टंट तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंटमध्ये दिसायला लागेल, लक्षात घ्या. आणि मग तुम्ही तिथून ते बाय करू शकता. आणि बाय केल्यानंतर तुम्हाला जो काही आपला रेकॉर्डेड कंटेंट आपण आधी दिलेला आहे, ओके, तो तुम्ही डायरेक्ट बघू शकता किंवा जे काही कंटेंटमधले आपले लेक्चर्स असतील ते तुम्हाला या ठिकाणी दिसायला लागतील. कंटेंट नावाचा ऑप्शन आहे, मग इकडे तुम्हाला सिलेबस आपण त्या ठिकाणी देतो. त्याचबरोबर जे काही मंथली टाइम टेबल असतं ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर नोट्स तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील, स्टेट बोर्डचे लेक्चर्स असतील वगैरे, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये एकवीस हजार प्लस पी वाय क्यूची बॅच वगैरे जे आहे ते तुम्हाला हे कंटेंटमध्ये हा सगळा भाग जो आहे तो दिसायला लागेल. मग तिथून तुम्ही ते काय करू शकता, पाहू शकता. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल की याच्यामध्ये सुद्धा अडचण येत असेल की नेमकं कसं हे सगळं पाहायचं, तर तुम्ही काय करू शकता, आपल्या या दोन नंबर आहेत त्या दोन नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिथे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल की कसं वगैरे बॅच जॉईन करायची ते. ठीक आहे, तर यानंतर पुढे सर जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगतील.
बघा मित्रांनो, आज सात वाजता ॲडमिशन जे आहे ते सुरू होतील. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या मुलांनी म्हणजे जे पहिले शंभर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी डिस्काउंट ठेवलेला आहे, तर तुम्ही डिस्काउंटेड फीमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. आपण लेक्चर सुरू करायला जास्त वेळ नाही लावणार आहे. उद्यापासूनच आपले लेक्चर सुरू होणार आहे. उद्यापासून आपला पॉलिटी सब्जेक्ट जो आहे तर तो सुरू होतोय. त्याचबरोबर इतर कोणते सब्जेक्ट सुरू होतील तर याबाबत तुम्हाला माहिती जी आहे तर ती लवकरच कळवली जाईल. पण उद्या पॉलिटी सब्जेक्ट जो आहे तो आपला सुरू होणार आहे. एक वाजता पॉलिटी विषयाचं लेक्चर जे आहे ते आपलं सुरू होईल. ठीक आहे, तर ॲडमिशन जर मिळवायचं असेल कमी फीमध्ये तर सात वाजता बॅच उपलब्ध होऊन जाईल. डिस्काउंटचं कुपन कोड तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला हवे त्या टीचरचे तुम्ही कुपन कोड यूज करायचे आहे. मग थांबूया मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.